मित्रांनो, माझे नाव संदीप ढाकणे. मी गेवराई तालुक्यातील वडगाव डोक येथील शेतकरी आहे. मित्रांनो, 1.5 महिन्यापूर्वी पंजाब बचाटे सरांनी हा पॉईंट या ठिकाणी मला दिला होता. बाजूला पाहू शकता, खाली माझी मोसंबीची बाग, या साईडला माझी आंब्याची बाग पाण्यावाचून अतिशय बिकट परिस्थिती यावेळी माझी झाली होती. परंतु बचाटे सरांना मी आवर्जून विनंती करून या ठिकाणी बोलावलं आणि त्यांनी हा पॉईंट दिलाय. मित्रांनो, पाहू शकता, जवळपास 3 इंचापर्यंत पाणी या ठिकाणी बोरला लागलेलं आहे.
नमस्कार मित्रांनो, आज 1 मे 2024 आणि आज गेवराई येथील संदीप भाऊ ढाकणे यांचा बोरपॉईंट झाला आहे, ज्याला 3 इंची पाणी लागलं आहे आणि पहिली लाईन 40-45 फुटाला जी अर्धा इंचामध्ये लागलेली आहे आणि दुसरी लाईन 160-170 फुटाला जी 2.5 इंचीची लाईन आहे. सर्व पाणी एक 3 इंचापर्यंत असावं. आणि या शेतकऱ्याची जी काही बाग आहे जवळपास 8 ते 10 एकराची, सध्याची परिस्थिती अशी होती की कुठल्याही बोरपॉईंटला पाणी राहिलेलं नव्हतं किंवा विहिरीला सुद्धा पाणी नाही आणि बाग जगवणं अशक्य होतं. अशा परिस्थितीमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं पाणी आमचे मित्र संदीप भाऊ ढाकणे यांना मिळालं आहे. त्यांनी दिलेल्या मुलाखतीमध्ये जो काही बोरगाडीचा आवाज आहे त्यामुळे तुम्हाला स्पष्ट आवाज येत नाही आणि यानंतरचा रूट कसा राहील यासाठी सुद्धा सविस्तर आपण एक 4 तारखेच्या दरम्यान एक लाईव्ह व्हिडिओ घेणार आहोत. आणि तसेच ज्या काही शेतकऱ्यांना विश्वास असेल, मित्रांनो, मिळालेलं आमच्या नशिबानं मिळालं आहे किंवा फेल गेलेलं पानाड्याच्या नशिबानं पानाड्यामुळे गेलं आहे, अशा म्हणजे अशा परिस्थितीत राहणाऱ्या लोकांसाठी आपल्याला कुठेही काम करायचं नाही आहे. ज्यांचा सविस्तर विश्वास आहे किंवा 100% विश्वास आहे की आमचा बोर फेल गेला तरी चालेल, आमच्या नशिबाने जे काही आमचं व्हायचं ते होईल, परंतु आम्हाला तुमच्या पद्धतीने पाणी शोधायचं आहे आणि तुमच्यावर आणि त्या देवावर विश्वास ठेवून त्या ठिकाणी आम्हाला बोर पॉईंट करायचा आहे. अशा शेतकऱ्यांसाठी किंवा अशा मित्रांसाठी आपण नक्कीच जाण्याचा प्रयत्न करू. आणि यानंतर जसं काही नियमित आपण 2500, 2000, 3000 रुपये मध्ये पॉईंट शोधतो की जेणेकरून शेतकऱ्यावरती जास्त मोठा खर्च या ठिकाणी येणार नाही गाडी भाड्याचा. यानंतर फक्त शाश्वत ज्याची म्हणजे ज्याचा आपल्यावर विश्वास आहे त्यांच्यासाठी पॉईंट शोधले जातील. त्यांना पैसे शिल्लक जरी मोजावं लागले तरी सुद्धा इतरांचे पॉईंट शोधले जाणार नाहीत. त्या विश्वासू पॉईंटच फक्त घेतले जातील, एवढा व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं. आणि ढाकणे साहेबांचा परिस्थिती जर पाहिली तर गेवराईमध्ये तिथे सुद्धा कुठलाही नदीचा नाल्याचा स्रोत त्या ठिकाणी आज नाही आहे. आज परिस्थिती खूप बिकट आणि भयावह आहे. जमिनीमध्ये पाण्याचे स्रोत नाहीत. बरेच काही बोरपॉईंट आपल्या आठवड्यामध्ये झालेत, 8 ते 10 बोरपॉईंट. त्यापैकी काही व्हिडिओ तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये 3 व्हिडिओ पाहायला मिळाले. काही पॉईंट अर्धा तास चालतात, काही अर्धा इंच चालतात, काही 1.5 इंच चालतात. तर परिस्थिती दिवसेंदिवस ही बदलणार आहे. जूनपर्यंत होऊ शकतं बरेच बोरपॉईंट यामधले सुद्धा बंद पडतील, कारण कंडिशन तशी नाही आहे. यावर्षी भयानक दुष्काळी परिस्थिती बीडचा भाग असेल किंवा नाशिकचा भाग असेल किंवा सातारा सांगलीचा वरचा भाग आहे, अशा भागामध्ये खूप बिकट परिस्थिती आहे.